नमस्कार. Parmatma Ek manavdharm parivarमध्ये सर्व सेवकांच्या आणि सेवकिनीताईंच्या सर्वांच्या स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया इच्छानुसार भोजन, त्यातील थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. बघा सेवकांना, मोगरकसा तलावावर घडलेल्या प्रसंगातून सर्व सुखरूप मंगरली या गावी संध्याकाळी आल्यावर महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रमुख उपस्थितीत भगवत कार्याची Chrcha Baithk सुरू झाली. बैठकीत उपस्थित असलेले सेवकांनी या मार्गावर ते तत्व, शब्द आणि नियम शिकवलेले आहेत. तसेच या मार्गाची उपासना केल्यावर त्यांना जे अनुभव आलेत त्यावर आपापले विचार मांडले. त्यानंतर बाबांचे Margdrshn झाले. सर्व लोक आनंदित वातावरणात असल्यामुळे बर बैठक बरीच उशिरापर्यंत चालली. त्यावेळेस रात्रीचे बारा वाजले होते. बैठक समाप्त झाल्यावर महान त्यागी बाबा जुमदेवजी त्या गावातील लोकांना गावातील सेवकांना म्हणाले, आम्हाला आता नुसतं दुधाची चहा पिवायस पाहिजे. या गावात आल्यापासून दोन दिवस झाले, पण दुधाची चहा मिळाली नाही. तो आता पाहिजे, अशी बाबांची इच्छा प्रकट केली. सेवक हे ऐकून गोंधळला आणि बाबांना विनंती केली की, बाबा, एवढ्या मध्यरात्री या वेळेस या गावात दूध कुठून मिळणार? घरी पण दूध नाही, कारण माझ्या म्हशी घराच्या म्हशी जंगलात चरवायस गेल्या होत्या, तेव्हा वासरूसुद्धा तिच्याबरोबर होता. त्या वासराने म्हशीचे संपूर्ण दूध पिऊन टाकले. म्हशी जेव्हा सायंकाळी जंगलातून चरून आल्या तेव्हा ते मी दूध काढण्याकरिता गेलो असताना म्हशीचे एकही थेंब दूध दिले नाही. आता सांगा बाबा, मी दुधाची चहा कसा पाजू? तेव्हा बाबा म्हणाले, मला माहीत नाही की दूध कुठे मिळेल. तुम्ही दूध कुठूनही आणा आणि आम्हाला फक्त दुधाची चहा पाजा. तो सेवक गवळी होता व साधारण ऐंशी वर्षाचा म्हातारा होता. तो बाबांना म्हणाला, बाबा, या जंगलात जवळपास एकही गाव नाही आणि या गावात रात्री दूध मिळत नाही. हा माझा दूध मिळत नाही. हा माझा आयुष्यभराचा अनुभव आहे. तेव्हा बाबा बाबा जुमदेवजी म्हणाले, मला तुमचा अनुभव माहीत नाही आणि त्याचे काही करावयाचे नाही. आम्हाला दुधाची चहा आत्ताच पाहिजे. तेव्हा त्या सेवकाने बाबांना विनंती केली की, बाबा, आपण मला Margdrshn करा की मला दूध कुठून मिळेल. महान त्यागी बाबा जुमदेवजी सर्वांना उद्देशून म्हणाले, मी एका परमेश्वराची कृपा प्राप्त केलेली आहे. भगवंत दूध देईल त्या त्यानंतर त्या सेवकाला बाबांना म्हणाले, ज्या म्हस म्हशीने एकही थेंब दूध दिले नाही त्याच म्हशीला समोर आणा आणि घरात जाऊन बाबा हनुमानजीच्या प्रतिमेसमोर अगरबत्ती लावून कापूर लावा आणि विनंती करा की बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजींना दुधाची चहा पाहि पाहिजे तर बाबांकरिता दूध द्या. बाबांनी असे सांगितल्यावर त्या सेवकाने बाबांच्या बाबांच्या आदेशाचे पालन केले आणि वर सांगितल्याप्रमाणे विनंती केली की त्यानंतर तो बाहेर आला. भगवंताकडे भगवंताचे नाम <clears throat> नामस्मरण करून त्याने त्या म्हशीच्या पाठीवर जोरात थाप मारली आणि भांडे घेऊन तो म्हशीचे दूध काढू लागला. आश्चर्याची गोष्ट अशी की ज्या म्हशीने दूध दिले नव्हते त्याच म्हशीचे दूध तो चार चर करीत काढू लागला. त्या म्हशीने साधारणतः दोन लिटर दूध दिले. या मार्गातील सेवक नवरगावचे सरपंच श्री वाघमारे हे त्या गवळ्याजवळ पाहण्यास गेले असता त्याला दुधाचे पूर्ण भरलेले भांडे दिसले. त्याने तो गंज आणून बाबाजवळ ठेवला. तेव्हा सर्वजण ही भगवंताची लीला बघून अवाक झाले. त्यानंतर बाबा सेवकाला म्हणाला, या संपूर्ण दुधाची चहा बनवा, त्यात मुळीच पाणी टाकू नका आणि थेंबभरही दूध शिल्लक ठेवू नका. त्याचप्रमाणे त्या संपूर्ण दुधाचा चहा बनवून तो सर्वांना दिला. तो म्हातारा गवळी सेवक बाबांना म्हणाला की बाबा, याच म्हशीप्रमाणे दुसऱ्या म्हशी सुद्धा दूध देईल काय? त्यावर बाबांनी उत्तर दिले, तुम्ही तुमचा अनुभव घेऊन पहा. तुम्ही एका भगवंताच्या मनापासून सेवक आहात आणि दिलेल्या तत्वशब्द नियमाचे वागत असाल तर परमेश्वर नक्कीच यश देईल. परमेश्वर देतो, पण मानवाचा परमेश्वरावर विश्वास नाही. म्हणून बाबांनी तत्वात सांगितले आहे की इच्छानुसार भोजन म्हणजेच मानवाने कोणतीही इच्छा परमेश्वराजवळ प्रकट केली तर तो पूर्ण करतो, पण त्याकरिता एक चित्त, एक लक्ष आणि एक भगवान मानून सत्कर्म करावयास हवे. बघा सेवकांना, अशा प्रकारचा आपला एक छोटासा व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओद्वारे आपल्याला पुष्कळसं काही शिकायला भेटले असतील. इच्छानुसार भोजन आपण भगवंताला मागितलं ते आपली इच्छा पूर्ण होतात, पण आपल्याला त्यासाठी तत्वशब्द नियमाने वागावं लागते आणि एक चित्त, एक लक्ष, एक भगवान म्हणून मानावं लागते. त्यासाठी सर्व सर्वकांनी मी पण माझ्या आत्मगुण बोलण्याच्या चूक झाली असेल क्षमा मागतो. सर्व सेवकांना नमस्कार. अशाच प्रकारची व्हिडिओ बघायची असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सर्वांना माझा नमस्कार.